हा पिल्लू.
इकडे दाखव. हॅलो, हा कृष्णाचं पिल्लू का? कुठं भेटलंय भुरट तुम्हाला? अहो चार पाच महिने झाले, पाचशे देणं व्हाय ना यार ह्याला माझे.
कसं आहे, तुम्ही तुम्ही डोळे झाकून तुमच्या नवऱ्यावर विश्वास ठेवता, ते जातो बाहेर चांगली त्या बाया संग मजा आणतो. आता तिला नाही नवरा म्हणून ती बी मजा आणते याच्यासोबत, तिला काय बोका आलाय. पण याला अक्कल पाहिजे ना, नुकतंच लग्न झालंय, बायको एवढी सोन्यासारखी, हा आमच्यासारखीचे लग्न नाही वहिनी, ज्याला भेटली त्याला किंमत नाही. आता काय सांगा.
एकच लफड आहे ना हो तुमचं, का अजून किती जण इथं?
बाबा बाबा बा, अरे पर डोक्याला ताप झाला ग तुझा, काही बोलती. हा आलो आलो, आलाय का तिकडे? बर.
अहो कुठे चालला तुम्ही?
काय का गावात चाललो होतो का?
अहो मला सोडून नका ना जाऊ तुम्ही गावात, माझ्यापाशी थांबा ना.
अगं सगळे आता कामधंदे सोडून तुझ्यापाशी बसू का?
अहो मी कुठं म्हणते कामधंदे सोडा तुम्ही, एक दिवस तरी द्या ना मला. आत्ताच लग्न झालंय ना आपलं.
अगं मी जर घरी बसलो तर ही बाकीची कामं कोण करायचं?
काय तुम्ही नुसतं कामच करत राहा, माझ्याकडं तर लक्ष पण नाही तुमचं.
अगं दिवसभर तुझ्याकडेच लक्ष असतं, घरी असलं मी कोणाकडे लक्ष देतो?
हा देता माझ्याकडं, पण कधी मला फिरायला तरी नेलं का?
हे बघ आता हे दोन तीन कामं चालू आहेत, ती कामं संपली का मग जाऊ का कुठेतरी फिरायला?
हा महिना झालं हेच ऐकते मी, आतापर्यंत नेलं तुम्ही मला फिरायला.
बरं तुला कुठं फिरायला जायचंय?
जिथं तुम्ही नेतान तिथे येईल मी.
मग ती मी पलीकडच्या गावात नेईन तुला फिरायला, जमन का?
काय तुम्ही इथं पण मस्करी सुचते का तुम्हाला? अहो कुठेतरी लांब जाऊ ना आपण फिरायला.
बरं कुठं जायचंय तुला फिरायला?
जिथे तुम्ही नेताल तिथे येईल मी.
ताम्हिणी घाटात जायचं का?
ताम्हिणी घाटात आवडेल मला.
बरं ऐक, आता ती दोन तीन काम आहेत ना ती उरकून घेतो नाही का, आठवडा दोन आठवडे जातील. तू तुझे कपडे फिरायला लागणारे सगळे, हां तुला काय काय लागतंय ना ते सगळं सांग, जे आहे ते बघ, ते बॅग भरून घे आणि जे नाही ते आपण घ्यायला जाऊ.
हम्म. हम्म.
हां ते घेऊ.
हम्म.
आता मला खायला बनवलंय का नाही?
हा बनवलं मी, फक्त खीर राहिलीये.
बरं मी तर आता जाऊन येतो, तेवढं तू बनवून घे, दोघं सोबत खाऊ.
हम्म.
हा <laughs> जा जाऊ, बाय.
हा. <laughs> हा, बाय बाय.
लागलं व्यवस्थित कुलूप, चला.
अय अरे कुठं? अरे कधी देणार पाचशे?
अरे देतो ना, कुठे गाव सोडून पळून चाललो का मी?
अरे कपडे बिपडे एकदम टाईट इस्त्री करून घाली तो, आणि पाचशे देणं आहे ना, दोन तीन महिने झाले. हा
अरे आता काय तो पाचशेसाठी काय गावात बिना कपड्याचं फिरू काय मी, मला काही समजानाच बुवा. अरे अरे मित्र आहे, अरे पाचशे एखाद्याने सोडून दिले असती, त्या पाचशेसाठी दहा चकरा मारल्या बा तो माझ्याकडे.
हा का? अरे कष्ट करावं लागत आहेत, कष्टाचं असलं ना असं सूड वाटत नाही रे.
आता कष्ट करतोच आहे, देतो तोय पाचशे. तोय पाचशे बुडीणार आहे का? का वर घेऊन जाणार तोय पाचशे मी?
कसं आहे, मला जरा टेन्शनच आलं होतं. ते टपरीवर गेलो होतो, तुझी उधारी अजून दिली नाही, वर्ष झालं, निदान पाचशे तरी दे माझे.
हा हे बघ, त्या टपरीचा आणि तो उधारीचा काही संबंध नाही, समजलं ना? दोन मिनिटं थांब, फोन आला मला, मध्येच बोल नको, माझ्या आयटमचा फोन. हा पिल्लू बोल ना. हा पिल्लू.
इकडे दाखव. हॅलो, हा कृष्णाचं पिल्लू का? कुठं भेटलंय भुरट तुम्हाला? अहो चार पाच महिने झालं, पाचशे देणं व्हाय ना यार ह्याला माझे. हा
नाही पिल्लू, मी भोरटा, तू भोरटी, तू हलकट. हा ठेव. हा तो दिवशी हॉटेलला बिल मारायला पाठवतो तू, मग पाठवतो ना मग. हा ठेव, तूच भोरटी, मला भोरटी म्हणलो का आता सांगतो तुला. ठेव.
काय खिशात नाही पैसे आणि
तुला काय गरज होती माझ्या आयटमला सांगायची का मी भोरटा आहे? आता ती मला म्हणली हॉटेलचं बिल सुद्धा दिलेलं ते मग मागे ती मला भोरटा म्हणली, ती हलकट म्हणली, बावळट म्हणली, डायरेक्ट रागाने फोन कट केला.
एवढा राग आला तर दे ना पैसे मग, काय वाढी तू? हा देऊन टाकायचे पैसे, व्हायचं मोकळं.
देतो तो आहे ना, आज पैसे देऊनच टाके तुम्ही.
हा पुढच्या वेळेस येणार नाही, तू पैसे घेऊन यायचे.
बर बर येतो, जा.
हा.
हा माझ्या घरी येऊ नको, फक्त तो पाचशे देतो मी आईला. आणि पाचशे रुपयासाठी माझ्या आयटमला उगाच खोटं खोटं सांगितलं. आईला मित्र असणं काही जीवनात आहे ना खरंच काय उपयोगीचं नाही. ह्या भोरट्याचे पाचशे रुपये देणार तर नाहीच, पण फक्त पाचशे रुपयासाठी याचा कसा काटा का उडायचा ना आपल्याला माहिती. तू थांब रे बेट्या.
हम्म.
ओ वहिनी, मानसी वहिनी, या जरा बाहेर या.
काय हो भाऊजी, काय झालं? एवढं का ओरडतात?
बघा आता आनंदाची बातमी असते तर प्रेमाने आलो असतो, पण दुःखाच्या बातमीला ओरडतच यावं लागतं.
हा, दुःखाची बातमी कसली?
वहिनी आता कसं बोलावं, वाईट झालं तुमच्यासोबत, खूप वाईट झालं.
माझ्यासोबत काय?
अहो वहिनी, या चार भिंतीच्या आत, पण मला एक गोष्ट सांगा, या घराच्या बाहेर तुमच्या नवऱ्याने कधी तुम्हाला बाहेर तरी नेलं का?
नाही नेलं, त्यांना कामातून टाइम नाही ना म्हणून.
वहिनी कामातून टाइम नाही हे फक्त कारण झालं हो, खरं कारण तुम्हाला अजून माहीतच नाही.
काय झालं भाऊजी?
अ, तुमचा नवरा घरून जाताना नटून थटून जातो का?
हा, त्यांना आवडतं ना असं जायला.
<laughs> आवडत नाही वहिनी. लग्न झालेल्या बाईसोबत लफड आहे तुमच्या नवऱ्याचं. आता काळजावर दगड ठेवून एवढं ऐकून घ्या. कसं आहे, मला सांगायचं नव्हतं बाबा, कोणाचं वाटोळं करायचं नव्हतं, पण नुकत्याच तुम्ही आलेल्या, जास्तच माझा लागलं ते म्हणलं तुम्हाला एकदा तुमच्या कानावर घातलेलं बरं बा. बाकी हे बघा, आपल्याला कोणाचं काय वाईट करायचं नाही बा.
हे बघा भाऊजी, माझा नवऱ्यावर आहे ना माझा पूर्ण विश्वास आहे, तो असं कधीच करणार नाही.
हम्म. <laughs> आता कसं असतं वहिनी, मांजरीला वाटतं मी डोळे झाकून दूध पिते, पण ते कोणाला दिसतच नाही, पण अख्खं जग बघत असतंय.
म्हणजे आमचे हे डोळे झाकून दूध पिता?
एकदम बरोबर आहे वहिनी, तुम्हाला जे वाटतंय ते एकदमच बरोबर आहे. आता परवा दिवशीच उदाहरण मला सांगा, तो परवा दिवशी सकाळी किती वाजता गेला होता घरून?
अहो ते खूप सकाळ सकाळ गेले होते हो.
गेला होता ना
हा.
ताम्हिणी घाटात परवा दिवशी त्या बायाला फिरायला घेऊन गेला होता त्यो. आता कसं आहे, या तोंडाने सांगू नाही वाटत, पण कोणाचं वाटोळ सुद्धा होऊ नाही वाटत, त्याच्यामुळे मी सांगत नाही. पण आज मला राहवलंच नाही. आज म्हणलं वहिनी तुम्हाला सांगितल्याच पाहिजे सगळ्या गोष्टी. कसं आहे, तुम्ही तुम्ही डोळे झाकून तुमच्या नवऱ्यावर विश्वास ठेवता, ते जातो बाहेर चांगली त्या बाया संग मजा आणतो. आता तिला नाही नवरा म्हणून ती बी मजा आणते याच्यासोबत, तिला काय बोका आलाय? पण याला अक्कल पाहिजे ना, नुकतंच लग्न झालंय, बायको एवढी सोन्यासारखी, हा आमच्यासारखीचे लग्न नाही वहिनी, ज्याला भेटली त्याला किंमत नाही. आता काय सांगा, वाईट वाटतं हो तुमच्याबद्दल, म्हणून तुमच्याकडे आलो.
भाऊजी, ताम्हिणी घाटात तर ते मला नेणार होते हो, म्हणूनच ते मला म्हणत होते की तिथं लय चांगलं आहे, लय भारी निसर्ग आहे, हे न ते, कपडे भरून ठेव, आपण जाऊ तिथं.
हम्म. म्हणजे तुम्हाला म्हणलं तो फिरायला घेऊन जाणार आहे,
हा.
त्याला माहीतच कसं ताम्हिणी घाट. आता तुम्हीच बघा बा, बरोबर आहे का नाही? त्याला माहित कसं गेल्याशिवाय माहित होईन का एखादी गोष्ट?
बरोबर आहे तुमचं.
बघा, विषय क्लिअर आहे ना तुमच्या डोळ्यासमोर.
हा.
हे बा, जास्त काय मला सांगण्यात माझ्या वाटत नाही, कोणाचं वाटोळं नाही झालं पाहिजे एवढी इच्छा, बाकी काय नाही. येऊ का? आणि त्याला काही म्हणू नका मी आलो होतो मी गेलो होतो काय नाही का, कशाला परत येऊ म्हणा बाबा मग वाटोळ केलो नाही का.
हम्म. हम्म हम्म.
तुमचं तुम्ही बघून घ्या, पण लक्ष ठेवा बुवा, एवढंच म्हणायचं. कसं आहे, तुमचं आयुष्य बरबाद नाही झालं पाहिजे वहिनी. हा बरोबर आहे.
हम्म हम्म.
आता काय तुम्ही येड्याच्या गळ्यात पडल्या, या आमच्यासारख्याच्या गळ्यात पडल्या असत्या तर तुमचं आयुष्याचं कल्याण झालं असतं वहिनी.
काय?
हा नाही काही नाही, येतं म्हणलं, ठेवा लक्ष तुमच्या नवऱ्याकडे.
हा.
हा येऊ का? काळजी घ्या हा वहिनी, नका रडू, डोळ्याला सुद्धा पाणी नाही वहिनीच्या.
हम्म. येऊन देस त्यांना, बघतेच चांगलं.
मानसी, अय मानसी, आली का?
कशाला आवाज दिला मला? लफडेबाज तुम्ही, लफडेबाज.
अगं काय झालं तुला, बरी आहे ना तू?
मी बरीच आहे, पण तुम्ही बरेत का? हा, कोणाला घेऊन गेला होता हो ताम्हिणी घाटात?
कोणाला कुठं घेऊन गेलो, तुलाच घेऊन जायचं होतं मला.
हा, त्याशिवायच तुम्हाला माहितीये ना तिथलं वातावरण कसं आहे, काय कसं आणि काय कसं नाहीये.
अगं मित्रांची ट्रिप गेली ती आमच्या, म्हणून मला माहिती आहे तिथलं.
मित्रच होते का दुसऱ्या कोणासोबत गेला होता तुम्ही? हे बघा, मला काही तुमचे नाटकं सांगू नका, मला माहितीये काय झालं आणि काय नाही आणि कोण होतं तिथं.
अगं तुझा थोडा पण विश्वास नाही माझ्यावर.
रोज रोज तुम्ही सकाळ सकाळ कोणाच्या घरी जाता हो?
अगं सकाळ सकाळ कोणाच्या घरी जातो तेव्हा ते कामगार बिमगार बघावं लागतात, साईट चालू आहे ना आपली.
हा, त्या बाईच्याच घरी जाता असतान,
आता कोणती बाई?
ती लग्न झालेली. काय हो, तिथं जाऊन द्या, पण आपलं आत्ताच लग्न झालंय ना. हा, हे तेरा सुचायला लागले का तुम्हाला आता?
अगं तसं काय नाही, तुला काहीतरी गैरसमज झालाय बाई.
बरोबर आहे ना, गैरसमज तर माझाच होणार आहे. आ,
अगं तुझ्याशी लग्न करायचंय म्हणून घर घरच्यांशी सगळ्यांशी भांडलोय मी, आणि मी कायला असं करीन?
मग काय मी केलं हे सगळं? आ, तुम्हीच गेला होता ना तिला घेऊन त्या घाटात?
अगं नाही बाई, घाटात गेलो. आमची ट्रिप कधी गेली होती, मला वाटतं त्याला सात आठ वर्ष झाला असेल. मित्र लग्नाच्या आधी मित्रांसोबत गेलो होतो मी, आता एवढ्यात तर गेलोच नाही.
हा, उगाच मला कारण नका सांगू तुम्ही.
अरे काय करावं बा हे कस मला कळानच बा, तुझ्या डोक्यात कुणी घातलंय नक्की.
कुणी नाही घातलं माझ्या डोक्यामध्ये. तुमचं बाहेर लफड आहे ना, म्हणूनच तुम्ही मला घरात ठेवता, कुठं बाहेर फिरायला नेत नाही, माझी हाऊस मौस करत नाही, नुसतं काम काम करता. हेच कारण आहे ना त्याचं.
अगं काय बोलते तू? आता ना उद्यापासून गावातच जात नाही, आणि जर जायचं असेल ना तर तुलाच सोबत घेऊन जातो, मगच कळन तुला मी कुठं जात होती.
आता एवढंच राहिलं होतं जायचं तुमच्या सोबत माणसांमध्ये गप्पा आणायला.
आता मी करू तर काय करू, नाही माझं असं काय बाहेर.
माझंच वाटोळ झालं बाई तुमच्यासोबत लग्न करून.
आता काय करावा, तू घरात एकटी असते ना त्यामुळे तो डोका असं बधीर झाले.
काही बदर बिदर नाही झालं माझं डोकं, जे खरं आहे ना तेच सांगते तुम्हाला. एकच लफड आहे ना हो तुमचं, का अजून किती जण इथं?
बाबा बाबा बा, अरे पर डोक्याला ताप झाला ग तुझा, काय बोलते?
हम्म, माझा ताप होतो म्हणूनच त्या बायाकडे जाता ना तुम्ही.
अगं नाही ग, माझा तुझ्यावर लय जीव आहे. अगं
चला हो, काही जीव बीव नाही तुमचा माझ्यावर, तुमचा जीव तर त्या बायांमध्ये अडकलेला आहे.
अगं कोण बाई तिच्या, मला खरंच नाही माहिती राव ती कोण बाई आहे. नक्की तुला सांगितलंय कोणी?
कुणी नाही सांगितलं मला.
तुमचं खरं तर माझ्यावर प्रेमच नाही. का लग्न केलं हो तुम्ही माझ्यासोबत? हे दिवस दाखवण्यासाठी लग्न केलं का?
अगं तुझ्यासाठी खरंच मी भांडलोय अगं सगळ्यांसोबत, आणि मी कशाला एक लफडे करीन?
हा, भांडून सोंडून लफडे करायला गेलं एवढंच पाहिजे होतं तुम्हाला फक्त.
काय करू?
काय करू काय विचारता, काय करू? आता केलं ना सगळं.
जरा शांत बस आणि मला नीट सांग नक्की कुणी सांगितलं? सकाळी चांगली होती राव.
तुम्ही जरी नाही ना सांगितलं मला, पण बरं झालं कृष्ण भाऊजी आले होते आणि त्यांनी मला सगळं काही सांगितलं. तुमची किती किती लफडे आणि काय काय करता तुम्ही सगळं काही. खरंच तोच खरा माणूस आहे, देव माणूस, त्यालाच माझी काळजी. नाहीतर तुम्हाला तुम्हाला तर माझी काही काळजीच नाही, नुसते लफडे करत बसता. हो, आताच लग्न झालंय ना आपलं, आणि तुम्ही हे दिवस दाखवले वय मला, कशी लाज नाही वाटत?
हा
हम्म, माझा ताप होतो म्हणूनच त्या बायाकडे जाता ना तुम्ही.
अगं नाही ग, माझा तुझ्यावर लय जीव आहे अगं.
चला हो, काही जीव बीव नाही तुमचा माझ्यावर, तुमचा जीव तर त्या बायांमध्ये अडकलेला आहे.
अगं कोण बाई तिच्या, मला खरंच नाही माहिती राव ती कोण बाई आहे. नक्की तुला सांगितलंय कोणी?
कोणी नाही सांगितलं मला. तुमचं खरं तर माझ्यावर प्रेमच नाही. का लग्न केलं हो तुम्ही माझ्यासोबत? हे दिवस दाखवण्यासाठी लग्न केलं का?
अगं तुझ्यासाठी खरंच मी भांडलोय अगं सगळ्यांसोबत, आणि मी कशाला एक लफडे करीन?
हा, भांडून सोंडून लफडे करायला गेलं एवढंच पाहिजे होतं तुम्हाला फक्त.
काय करू?
काय करू काय विचारता, काय करू? आता केलं ना सगळं.
ह्याला रात्री अंधारात झोपावं लागतंय. आज आकडा टाकतो, वायर म्हणतं काही येत नाही रात्री. बांबू घेऊन.
हो, ह्या बुरट्यावर विश्वास ठेवती होय तू? अगं लाईट पण चोरून वापरतोय, सगळ्यांना गंडवतोय.
अय तुला काय करायचं, तो काय काय ते बोल.
तू काय आता आमच्या संसारात आग लावाय आलाय का? काय तिला काय पण सांगत होता?
अ वहिनी काय सांगितलं मी तुम्हाला?
भाऊजी, तुम्हीच तर म्हणला होता ना ह्यांची लफडेत म्हणून.
<laughs>
कुठलं लफड रे बाबा, मला सांग, मला कुठलं लफड आहे जरा
ते काय झालं वहिनी, ते आता जरा ते कहाणीच वेगळी. ती
भाऊजी तुम्ही घाबरू नका, तुम्ही बिंदास सांगा, मी चांगलंच बघते ह्यांना.
नाही नाही अजूनच वेगळी आहे कहाणी.
आता सांगतो का?
सांगतो ना काय झालं. याचे पाचशे रुपये आहेत माझ्याकडे तीन चार महिन्यापासून, ते काय माझ्याच्यानं देणं नाही झाले. तर सकाळ सकाळी ह्यो माझ्याकडे ते पाचशे रुपये मागायला आला. आता माझ्या होणाऱ्या बायकोचा मला तेवढ्यात फोन आलेला होता, यांनी ह्यो फोन हिसकून घेतला आणि माझ्या होणाऱ्या बायकोला सांगितलं की ह्यो बुरटा आहे, मग पाचशे रुपये याचे देणं व्हायना, कशाला याच्या संग राहते ना, असं होतं तसं. याने माझं वातावरण तिकडे पेटून दिलं, म्हणून मला राग आला. म्हणलं याचं नवीन लग्न झालेलं, आपण डायरेक्ट याचा संसारच मोडून टाकू, म्हणून मी खोटं बोललो. बाकी नाही तर याचं लफडं बिफडं काही नाही बुवा.
कळलं का? हा
अहो भाऊजी, लाज वाटते का तुम्हाला? आमचा संसार मोडला असता ना. आता आताच तर लग्न झालंय आमचं.
मग याला अक्कल पाहिजे ना, तिकडे होणारी बायको मला सोडून गेली ना पाचशे रुपयासाठी.
हा सोडून जात असते पाचशे रुपयासाठी तुला तुझी बायको.
मला पाचशे रुपये दे, तिला पाठायचे.
हा आधीचेच पाचशे नाही दिले ना, अजून पाचशे मागवतोय. हा
मग आता माझा संसार तिकडं तुमचा जसा संसार आहे तसा मा होणारा संसार होता ना, याच्यामुळेच मोडला म्हणून तुमचा संसार मोडीत होतो मी.
अरे तुला आहे ना असं खेटरांनी हाणलं पाहिजे, हाणलं पाहिजे, कळलं का? माझ्या बायकोला सांगतो ह्याच्या बाहेर लफडी येत आणि हे असं करीतो ते. अरे किती चांगलं सकाळी मग मूड मध्ये गेलो होतो बाहेर, माहिती का मी तुझ्यामुळे फार सगळा अख्खा चकाचूर झाला त्याचा.
हायला म्हणजे वहिनी लईच मनावर घेतलं होतं का?
मग
हा?
काय असतं वहिनी, तुमच्या बायकांचं बी आहे ना जरा अवघडच असतं. म्हणजे तुमचा नवरा दारू पिऊन गटरीत पडला तरी चालेल, पण तुमच्या नवऱ्याचं कुठं लफड आहे एवढं फक्त तुम्हाला मान्य होणार नाही. तसा आमचा मित्र आहे बघा, उधारी जरी असली पाधारी जरी असली तर बालपणीचा मित्र आहे तो. त्याचं लफडं बिपडं नाही कुठं आणि कुठल्या घाटात बिटात नाही तो गेलेला आजपर्यंत कधी. मी त्याला बालपणापासून ओळखतो आणि हा एकनिष्ठ राहणारा माणूस आहे काय, त्याच्यामुळं विश्वास ठेवा. आता मीच सांगतो माझ्या तोंडाने, आधी मी खोटं सांगितलं होतं, आता खरं सांगतो बा, नाही का? चुकलं बा आता.
आणि तुला पण एक गोष्ट सांगतो, अशी लोकांची घर फोडायची काम जरा कमी कर.
हा
हा, आणि व्यवहार जरा नीट कर, हे चोऱ्या माऱ्या जरा बंद कर, लोकांचे पैसे वेळेवर देत जा.
हा चुकलं चुकलं.
हा
आता सगळं खरं सांगितलं वहिनीला. आप- हजार रुपये द्या आता.
जाऊन द्या द्या
हा देऊ ना?
द्या ना.
द्या
हा देतो, फोन पे करतो नंतर.
हा हा
हा वाट बघ, आणि तू चल बरं पहिले तिकडे.
आहो.
हजार नाही दिले तर परत सांगन मग वहिनीला, मग तिसरं अजून एक लफड आहे मग. हा गेला का? हैला, आपल्या एका शब्दामुळे कोणा संसार मोडला असता बाबा, वाचलो. म्हणजे आजपासून कोणाची उधारी नाही देणं झाली झालं तरी जमन, मग कोणाच्या संसारात इकडं तिकडं नाही सांगायचं रे बाबा चुकी झाली बा, नाही का? हे आकड्याचं राहिलं होतं नाही का?